असा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित माननीय श्री गणपतराव गायकवाड कार्याध्यक्ष, माननीय श्री रवींद्र रायकर पुणे जिल्हा अध्यक्ष, माननीय सौ गायत्रीताई क्षीरसागर महिला अध्यक्ष, माननीय सौ सुवर्णा पगार शासकीय अधिकारी, माननीय श्री धर्मेंद्र खांडरे भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, माननीय श्री सुरेश अभंग पुणे जिल्हा उपाध्यक्ष, माननीय श्री बाळासाहेब जाधव सरचिटणीस पुणे जिल्हा, उपस्थित सर्वच संचालक आणि बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने समाजासाठी खूप महत्वाचा असा हा उपक्रम समाजातर्फे घेतला जातो आणि असे अनेक उपक्रम खांडरे साहेब खऱ्या अर्थानं वर्षातनं मी 3-4 वेळा तरी माझी हजेरी लागत असते. म्हणजे हा एकच विषय असला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, पण असे अनेक उपक्रम या समाजातर्फे राबवले जातात. समाजाचं जेवढं कौतुक करावं तर संघटनेचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सदस्य जे आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे खऱ्या अर्थानं. हे करत असताना आपण पाहतो सामुदायिक विवाह ज्या ठिकाणी संपन्न केले जातात, वधूवर संशोधन केंद्र त्या ठिकाणी वधूवर संशोधनाचे सामूहिक त्या ठिकाणी असं कार्यक्रम घेतले जातात. म्हणजे समाजासाठी जे जे काही आवश्यक आहे ते प्रत्येक गोष्टी या ठिकाणी केले जातात. आणि आजचा कार्यक्रम तर अत्यंत महत्वाचा आहे. खऱ्या अर्थानं जी काय प्रगती होणार आहे आपली ती सगळी शिक्षणानं होणार आहे, संस्कारानं होणार आहे. आणि हे समाजाचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे आपण पाहतो तर समाजामध्ये शिक्षणाला महत्व दिले जाते, श्रमाला महत्व दिले जाते, त्याचबरोबर अध्यात्माला महत्व दिले जाते. खांडरे साहेब खूप मोठे कीर्तनकार, भजनी मंडळ आणि या वारीमध्ये ही वारी चालवत असताना खऱ्या अर्थानं आपण पाहतो जे एवढे वारकरी लाखोने जातात त्या वारीमध्ये भजनाचा कार्यक्रम आणि त्या वारीमध्ये जो जीव आणला जातो किंवा पांडुरंग उभा केला जातो वारीमध्ये, लोकांना काहीच त्रास होत नाही, तर खूप मोठ्या प्रमाणात हा समाज उभा इथं राहिलेला असतो. तर अशा प्रकारचा जेवढं समाजाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि हे सगळं करत असताना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळं केलं जातंय. पण खऱ्या अर्थानं ही परिस्थिती पाहत असताना आपण आपल्या देशाचं लाडकं नेतृत्व आता तिसऱ्यांदा जे पंतप्रधान झाले नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी ही जी योजना आणली खऱ्या अर्थानं आपल्याला विश्वकर्मा योजना, त्या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यायला हवा. आज या ठिकाणी आमचे 2 प्रतिनिधी आलेले आहेत, ऑफलाईन फॉर्म भरणार आहेत त्या ठिकाणी, नंतर त्याचे ऑफलाईन फॉर्म भरून घेणार, ऑनलाईन करून घेणार आहे आपण. आणि आजचा योगायोग असा खांडरे साहेबांना आम्ही विनंती केल्यानंतर खांडरे साहेब आलेले आहेत. आपल्या महाराष्ट्राने जे काही फॉर्म जातील, जे काही निवड होणार आहे त्याची, ते पूर्ण खांडरे साहेबांच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे आपला एकही फॉर्म मागे राहील असं काही होणार नाहीये. तर असा चांगला योग जुळून आलेला आहे. खांडरे साहेबांना नारायणगाव या ठिकाणी कार्यक्रम आहे, लोणी या ठिकाणी आहे आणि त्याच्यानंतर चाकण या ठिकाणी 3 कार्यक्रम असल्यामुळं मी फारसं काय बोलत नाही. आपण नेहमीच एकत्र असतो. तुमचं मोलाचं सहकार्य असतं आणि तुमचं अत्यंत चांगलं काम चालू असतं. तो चांगलं कामामध्ये कुठेतरी खारीचा वाटा आम्ही घेत असतो, पण त्याचा तुम्ही फार मोठं आम्हाला त्याचा खऱ्या अर्थानं गौरव केला जातो, एवढी गरज नाही खरं तर. मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो.